नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, राज्यातील पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. लवकरच राज्यातील शेतकऱ्यांना मागील 2 वर्षाचा रखडलेला पीक विमा विमा कंपन्यांच्या माध्यमातून त्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. खरीप हंगाम 2023 तसेच रब्बी हंगाम 2023 आणि खरीप हंगाम 2024, रब्बी हंगाम 2024 या 2 वर्षाचा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. अशा पद्धतीची माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे आणि हीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. नक्की माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने पीक विम्याच्या वितरणाची माहिती देण्यात आलेली आहे, किती पीक विमा रखडलेला आहे, तो कधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे, ही संपूर्ण माहिती त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि ही सविस्तर माहिती पाहत राहण्यासाठी या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षाच्या पीक विम्याच्या संदर्भात, वाटपाच्या संदर्भात काय माहिती देण्यात आलेली आहे ही संपूर्ण माहिती पाहायला आपण सुरुवात करूया.
पीक विमा मंजूर झाल्यावर 10 दिवसात खात्यात पैसे जमा करावा लागतो. 2023-24चा खरीप रब्बीचा विमा अजून शेतकऱ्यांना खात्यात जमा नाही, असाही काही सभासदांनी या ठिकाणी माहिती दिली आहे. त्याप्रमाणे मी माहिती घेतली असता 2023चा खरीप 77 कोटी पीक विमा हा येणं अजून बाकी आहे. 23-24चा रब्बीचा पीक विमा बाकी आहे. त्यानंतर 2023 व रब्बी खरीप 2023 व रब्बी 2023-24 मधील एकूण 262.70 कोटी विमा नुकसान भरपाई प्रलंबित असून त्याचे वाटप प्रगतीपथावर आहे. खरीप 2024चा 400 कोटीचा पीक विमा बाकी आहे. राज्याने 1015 कोटी अजून पीक विम्याचे भरले नाही, म्हणून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पैसे दिलेले नाही. राज्याचा हप्ता लवकरात लवकर 8 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी विमा कंपनीला भरण्यात येईल आणि त्यानंतर लगेच ते शेतकऱ्यांना पैसे अदा करण्यासाठी शासन त्या ठिकाणी DBTच्या मार्फत प्रयत्न करेल. 15 दिवसाच्या आतमध्ये शासनाकडून सर्व शेतकऱ्यांना विम्याची रक्कम जाईल, अशा प्रकारचं मी सभागृहाला आश्वासित करतो. खरीप हंगाम 2024 मधील राज्य शासन विमा हप्ता 1028.97 कोटी विमा कंपन्यांना वितरणाची कार्यवाही या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. त्यामुळे अशा प्रकारे कुठल्याही शेतकरी हा पीक विम्यापासून वंचित राहणार नाही, यासाठी शासन निश्चितपणे काळजी घेईल.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने येत्या 15 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे, अशा पद्धतीची माहिती महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आशा करतो की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा यावा तर मित्रांनो, अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.